Are you looking for tailor or boutique business management software? Here is solution. Please take a look.
टेलरिंग व्यवसाय चालवणं सोपं नाही, बरोबर? चला, एक असं सोल्युशन पाहूया जे हे काम एकदम सोपं करेल. कागदपत्र सांभाळण्यात आणि हाताने नोंदी करण्यात खूप वेळ जातोय. यामुळे चुका होतात आणि व्यवसाय मागे राहतो. यावरच उपाय म्हणून आम्ही आणलंय केएमएस टेलर सॉफ्टवेअर. हे खास तुमच्यासारख्या व्यावसायिकांसाठी बनवलं आहे. विचार करा, कागदपत्रांची चिंता नाही, फक्त तुमची कला आणि आनंदी ग्राहक. हेच तर हवे, नाही का? ऑर्डर्स, ग्राहक, माप आणि स्टॉक सगळं काही एकाच ठिकाणी. किती सोपं होईल ना सगळं? बघा, ऑर्डर मॅनेजमेंट किती सोपं होत आहे. ऑर्डर घेण्यापासून ते रिमाइंडर पाठवण्यापर्यंत सगळं ऑटोमॅटिक. हाताने घेतलेल्या मापांमध्ये चुका होतातच, पण डिजिटल नोंदी नेहमी अचूक, सुरक्षित आणि कधीही उपलब्ध असतात. तुमच्याकडचा स्टॉक आणि खरेदी विक्रीचा हिशोब आता एकदम सोपा झालाय. साहित्याची कमतरता आता कधीच भासणार नाही. बिलिंगमधल्या चुकांना आता करा बाय बाय. सॉफ्टवेअर प्रत्येक बिल अचूक बनवतं, म्हणजे पेमेंटही वेळेवर मिळतं. आणि हो, हे तर एकदम खास फीचर आहे. ग्राहकाची डिझाईन थेट ऑर्डरला जोडा, म्हणजे गोंधळाला जागाच नाही. आता ग्राहक ट्राय किंवा डिलिव्हरीची तारीख कधीच विसरणार नाहीत. सॉफ्टवेअर त्यांना ऑटोमॅटिक रिमाइंडर पाठवतं. हे रिमाइंडर एसएमएस, व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवर जातात, म्हणजे ग्राहक नेहमी तुमच्याशी कनेक्टेड राहतील. तुमच्या व्यवसायाचं रिपोर्ट कार्ड एका क्लिकवर. डिलिव्हरी स्टेटस, थकबाकी, सगळी माहिती लगेच मिळते. तुम्ही टेलर असाल, बुटीक चालवत असाल किंवा व्यवसाय डिजिटल करायचा असेल, हे सॉफ्टवेअर तुमच्यासाठी परफेक्ट आहे. आणि काळजी करू नका, काही अडचण आल्यास आमचा चोवीस बाय सात सपोर्ट तुमच्या मदतीसाठी नेहमी तयार आहे. एवढंच नाही तर जीएसटी आणि इतर कायदेशीर कामांसाठी हे आम्ही मदत करतो, म्हणजे तुम्ही एकदम निश्चिंत. चला तर मग, तुमचा व्यवसाय एका नव्या उंचीवर नेऊया. अधिक कार्यक्षमता आणि आनंदी ग्राहक हेच आमचं ध्येय आहे. मग वाट कसली बघताय? व्यवसायात हा बदल घडवण्यासाठी तयार आहात? चला पाहूया सुरुवात कशी करायची. तुमचा व्यवसाय डिजिटल करायचा आहे? मग आजच या नंबरवर कॉल करा. किंमत आणि डेमोसाठी तुम्ही खाली Comment
Don't stop here. Watch the complete video on our Kittys Micro Solutions YouTube channel. Link in description.
Thank you for watching this video. Please like, share, follow, and subscribe.